आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या DADA PATIL MAHAVIDYALAYAच्या हिरक महोत्सवी वर्षातील जो काही वार्षिक विशेष सन्मान सोहळा आहे, तो वार्षिक विशेष सन्मान सोहळा ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी साजरा होत आहे, असे आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्रातील एक प्रख्यात असे कथाकथनकार, व्याख्याते, विनोदी लेखक डॉक्टर संजय कळमकर, या समारंभाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य आणि DADA PATIL MAHAVIDYALAYAच्या महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र तात्या फाळके, दुसरे ज्येष्ठ सदस्य आदरणीय बप्पाजी धांडे, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सुभाषचंद्र तनपुरे, आजच्या या विशेष सन्मान सोहळ्याचे कार्याध्यक्ष प्राध्यापक प्रकाश धांडे, ढेरे तात्या, या ठिकाणी आपले काही विशेष सन्मानित विद्यार्थी, मग सोनाली मंडलिक असेल, प्रथमेश डाके असेल, संस्कृती शिंदे असेल, जिमखाना विभाग प्रमुख डॉक्टर संतोष भुजबळ, प्राध्यापक शिवाजी धांडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद परदेशी, वाणिज्य शाखेचे उपप्राचार्य प्राध्यापक भागवत यादव, विज्ञान शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर संजय ठुबे, माजी विद्यार्थी संघाच्या कार्यकारिणीचे सदस्य अमित तोरडमल, सभागृहामध्ये इथं तनपुरे नाना दिसत आहेत, आपल्या महाविद्यालयातील माजी मराठी विभाग प्रमुख आणि उपप्राचार्य प्राध्यापक मोरे सर दिसत आहेत, सर्व विभाग प्रमुख, विषय शिक्षक, वर्ग शिक्षक, आजचे जे काही विशेष सन्मानित असलेले कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील यशवंत, कीर्तिवंत, नामवंत या महाविद्यालयाची संपत्ती म्हणून ज्यांना आम्ही पाहतो, ओळखतो, असे सर्व सन्मानित विद्यार्थी, आणि तुम्ही सर्व ज्यांच्या साक्षीनं, ज्यांच्या समोर आजचा हा विशेष सन्मान सोहळा साजरा होतो आहे, असे तुम्ही सर्व लाडके विद्यार्थी, मित्रबंधू आणि भगिनी, शैक्षणिक वर्ष 2023-24 हे या महाविद्यालयाच्या वाटचालीतील एक सुवर्ण अक्षरांनी नोंदविण्यासारखं असं वर्ष ठरलेलं आहे. खरं तर गेल्या 60 वर्षाची जी वाटचाल या महाविद्यालयाची आहे ही अत्यंत खडतरतेतून यशस्वीतेकडे अशी झालेली आहे. आणि आज या महाविद्यालयानं सर्वांगीण क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्टतेची अशी स्वतःची नाममुद्रा, स्वतःची छाप उमटवलेली दिसते आहे. केवळ सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानंच नव्हे, केवळ महाराष्ट्रानंच नव्हे, केवळ रयत शिक्षण संस्थेनंच नव्हे, तर अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रख्यात व्यक्तींनी महाविद्यालयाच्या या सर्वोत्कृष्टतेची नोंद स्वतःकडे केलेली दिसते आहे. हे या महाविद्यालयाच्या वाटचालीतील हिरक महोत्सवी वर्ष आहे आणि या हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं खूप सर्वोत्कृष्ट अशा बाबी महाविद्यालयाच्या संदर्भात घडलेल्या आहेत. मग कला क्षेत्र असेल की ज्यामध्ये महाविद्यालयातल्या किमान 5 ते 7 विद्यार्थ्यांनी राज्य पातळीवर आणि देश पातळीवर स्वतःच एक स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण केलं, पारितोषिकं मिळवली. ज्या कर्जतच्या मातीला क्रीडा क्षेत्राची एक विशिष्ट अशी पार्श्वभूमी आहे, वारसा आहे, तो पुढे नेत असताना या महाविद्यालयातल्या क्रीडा विभागानं केवळ जिल्हा, राज्य आणि देश नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत झेप घेतलेली आहे आणि जवळजवळ 19हून अधिक सुवर्ण पदकं, रौप्य पदकं, ब्रॉन्झ पदकं मिळवून आंतरराष्ट्रीय पातळीवर अगदी रशियात होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये निवड होण्यापर्यंत या वर्षामध्ये झेप घेतलेली आहे. या महाविद्यालयाच्या वाटचालीतलं हे वर्ष मी सुवर्ण अक्षरांनी नोंद व्हावं असं का म्हटलं तर केवळ कला आणि क्रीडा क्षेत्रातच नव्हे तर आपल्या या महाविद्यालयाचा विद्यार्थी अभ्यासात सुद्धा तसूभर कुठे मागे नाहीये. आणि मग अभ्यासामध्ये अगदी गणित ऑलिम्पियाड असो, सायन्स ऑलिम्पियाड असो, जेईची पहिली फेरी आणि आता लवकरच येणारी दुसरी फेरी असो, रयत शिक्षण संस्थेची कर्मवीर भाऊराव पाटील प्रश्नमंजुषा स्पर्धा असो, या शैक्षणिक बाबतीत, अकॅडमिक बाबतीमध्ये या विद्यार्थ्यांनी सुवर्ण पदकं मिळवलेली आहेत, पारितोषिकं मिळवलेली आहेत. त्याचबरोबरीनं आम्ही विस्तार कार्य आणि ज्याला आपण निरंतर शिक्षण असं म्हणतो त्या विस्तार कार्यात आम्ही मागे नाही आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा अत्यंत सन्मानाचा निलिमा पवार गोल्ड मेडल नावाचं जे पारितोषिक असतं अत्यंत सन्मानाचं, ते आपल्या महाविद्यालयाच्या कमवा आणि शिका योजनेतील विद्यार्थिनीला मिळालेलं आहे. एवढंच नव्हे तर या महाविद्यालयाचं एक अत्यंत ज्याला आम्ही नाक असं म्हणतो तो आमचा NCC विभाग, आणि या NCC विभागानं या देशाला, या समाजाला खूप उत्कृष्ट अशा पद्धतीचे देशभक्त दिलेले आहेत. दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर होणारं जे काही पथसंचलन असतं त्यामध्ये आपल्या स्वतःचं नेहमी अस्तित्व ठेवलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा आमचा प्रथमेश डाकेसारखा विद्यार्थी ज्यावेळी 26 जानेवारीला झालेला प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनामध्ये सहभाग घेतो आणि त्यानं सहभाग घेतलेल्या संघाला, महाराष्ट्र NCC संघाला सर्वोत्कृष्ट पथसंचलन संघ नावाचं पारितोषिक पंतप्रधानांच्या हस्ते दिले. आमच्या संस्कृती शिंदेसारखी विद्यार्थिनी ज्यावेळी कबड्डीच्या माध्यमातून राष्ट्रीय पातळीवरची जी अश्वमेध स्पर्धा आहे त्या अश्वमेध स्पर्धेसाठी जाते. सोनाली मंडलिक सारखी विद्यार्थिनी एका वर्षामध्ये 5-5 प्रकारचे गोल्ड मेडल मिळवून राष्ट्रीय पातळीवरची पारितोषिकं 2-2 मिळवते. आणि आमच्या कुस्तीपटूंनी तर एक वेगळाच क्रांतिकारक इतिहास तयार केलेला आहे. म्हणजे या महाविद्यालयातला प्रत्येक घटक, मग ते विस्तार कार्य असो ज्याला मी एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज म्हणतो, ते शैक्षणिक कार्य असो ज्याला मी अकॅडमिक प्रोग्रेस असं म्हणतो, ते क्रीडा क्षेत्रातलं यश असो ज्याला आम्ही स्टुडंट सपोर्ट अँड प्रोग्रेशन मध्ये स्पोर्ट्स सेक्शन असं म्हणतो, ज्याला आम्ही कलाक्षेत्र म्हणतो, मग कल्चरल डेव्हलपमेंट अँड ज्याला IKSची ज्याचा संबंध आहे, भविष्य काळात न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये IKS नावाची जी गोष्ट आहे ज्याच्याशी आमच्या या सांस्कृतिक विभागाचा संबंध आहे आणि त्यामध्ये मिळवलेलं यश आणि घेतलेली भरारी असो, तर एकही क्षेत्र असं राहिलेलं नाही की ज्यामध्ये या महाविद्यालयातला विद्यार्थी चमकत नाहीये. आणि ह्या वर्षी त्यामध्ये एक अत्यंत मानाचा तुरा खोवणाऱ्या घटना घडलेल्या आहेत, कारण हे महाविद्यालयाचं हिरक महोत्सवी वर्ष आहे.
आणि गेल्या 60 वर्षाच्या खडतर वाटचालीतून आज खूप आनंदाचे, सुखाचे, सन्मानाचे आणि सौंदर्याचे सोहळे या महाविद्यालयामध्ये साजरे होत असताना सर्वोच्च अशी जी गोष्ट कोणती असेल महाविद्यालयाच्या संदर्भात घडलेली तर ती म्हणजे या महाविद्यालयाला मिळालेलं नॅशनल ॲक्रेडिटेशन अँड असेसमेंट काउन्सिलच्या कडनं प्राप्त झालेलं सर्वोच्च असं A++ 3.71 CGPA असलेलं नामांकन, जे भारतातलं 6 नंबरचं, महाराष्ट्रातलं 3 नंबरचं आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातलं 1 नंबरचं असं नामांकन प्राप्त झालं. हा या महाविद्यालयाच्या 60व्या वर्षातला एक सर्वोच्च असा सन्मान आहे. आणि महाविद्यालयाचं नामांकन झाल्यानंतर अनेक महाविद्यालयाची असेसमेंट्स झाली. काही महाविद्यालयांना A++ नामांकन मिळालं, पण मला या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांना सांगायला आवडेल की 3.71चा CGPA अजून कोणालाही ओलांडता आलेला नाही. ही या महाविद्यालयाच्या दृष्टीनं एक अत्यंत क्रांतिकारक अशी घटना आहे. आणि अशा या सर्वोच्चतेचा सन्मान आज होतो आहे. अशा या विशेष सन्मानित, मग ज्यामध्ये माझा स्टाफ असेल, माझे फॅकल्टी मेंबर्स असतील, आपले स्टुडंट्स असतील, अशा सर्वांचा विशेष सन्मान सोहळा आज होतो आहे. वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ तर आमचा होईलच, त्याचा एक स्वतंत्र सन्मान सोहळा होणारच आहे. पण आज विशेष सन्मानितांसाठी आपण एका विशेष व्यक्तीला निमंत्रित केलेलं आहे की ज्या व्यक्तीचं शैक्षणिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक क्षेत्रात एक स्वतःचं वेगळं नाव आहे. डॉक्टर संजय कळमकर असं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी मध्यस्थानी तुम्हाला विराजमान झालेलं दिसत आहे. 5-6 वर्षापूर्वी या महाविद्यालयात ते येऊन गेले, त्या काळातले विद्यार्थी वेगळे होते, त्यांनी त्यांना ऐकलं ते वेगळं आहे. मी त्यांना माझ्या विद्यार्थी दशेपासून पाहतो आहे आणि त्या दशेपासून पाहत असताना एका शैक्षणिक क्षेत्रात प्राथमिक शिक्षक म्हणून काम करणारा एक प्राथमिक शिक्षक, पण त्याचं समाजाचं निरीक्षण किती सूक्ष्म असतं, त्या निरीक्षणाच्या अनुषंगानं ज्या काही व्यंग्यात्मक गोष्टी असतात त्याच्यावर हा माणूस किती मार्मिक भाष्य करणाऱ्या कथा लिहितो, मार्मिक भाष्य करणारे काही किस्से जे आहेत त्या वास्तवाला एक अत्यंत विनोदी टच देऊन समाजाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालतो, हे मी माझ्या विद्यार्थी दशेपासून पाहिलं.
आणि डॉक्टर संजय कळमकरांनी केवळ आपल्या विनोदी खुमासदार शैलीतून हसवायचं काम केलेलं नाही, तर हसवता हसवता डोळ्यात झणझणीत अंजन घालायचं काम केलेलं आहे. मग ते राजकीय क्षेत्र असो, राजकीय क्षेत्रातील अनेक व्यंग्य जे असतात, राजकीय क्षेत्रातील अनेक दोष जे असतात, त्या दोषांचं विडंबन करत असताना एखाद्याचा दात तर पडला पाहिजे पण रक्त तर येता कामा नये, अशा पद्धतीचं जे एक खुमासदार विनोदी शैलीतून बोलणं आणि लिहिणं असतं, अशी शैली असलेले एक सिद्धहस्त लेखक, वक्ते, व्याख्याते, प्रबोधनकार, कथाकथनकार म्हणजे डॉक्टर संजय कळमकर हे आजचं प्रमुख पाहुणे म्हणून असलेलं व्यक्तिमत्व, ज्यांची काही पुस्तकं आणि ज्यांच्या काही कथा आम्ही मराठीचे विद्यार्थी असताना वाचल्या, अभ्यासल्या, ज्यामध्ये खरं तर एक 3 वर्षापूर्वी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध झालेली मेलो त्याची गोष्ट, मी मेलो त्याची गोष्ट नावाचं पुस्तक आणि त्याच्या प्रकाशन सोहळ्याला मी स्वतः उपस्थित होतो. आणि त्यामध्ये लढवलेलं कल्पना चित्र पाहिल्यानंतर आणि त्या खुमासदार शैलीतून जी कल्पना आहे ती पाहिल्यानंतर की या माणसाचं इतकं सूक्ष्म निरीक्षण आणि कोरोनाच्या काळातली जी एक भळभळती जखम आहे, त्या भळभळत्या जखमेवर या माणसानं खुमासदार शैलीत कसं भाष्य केलेलं आहे हे मी त्या पुस्तकाच्या साहाय्यानं पाहिल्यावर पुन्हा एकदा आपल्या या मित्राला आपण या महाविद्यालयात आणूया असं ठरवलेलं होतं. योगायोगानं यावर्षी माजी विद्यार्थी संघ आणि त्यांच्या समवेत चर्चा होत असताना हे नाव पुढे आलं आणि आज त्यांना आपण विशेष पाहुणे म्हणून निमंत्रित केलेलं आहे की ज्यांचं मी मेलो त्याची गोष्ट नावाचं प्रसिद्ध झालेलं पुस्तक किंवा चिंब नावाचं, कल्लोळ नावाचं, सारांश शून्य नावाची कादंबरी असेल, अशा प्रकारच्या जवळजवळ 10 कादंबऱ्या ज्यांच्या नावावर आहेत. काही महिन्यातच असो नावाची कादंबरी त्यांची आहे, येते आहे की प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंतचे जे कंगोरे आहेत ते उलगडून दाखवणारं असं एक पुस्तक त्यांचं येत आहे. आणि अशा ह्या व्यक्तीला मिळालेले सन्मानाचे पुरस्कार जे आहे त्याची यादी वाचायला गेलो तर त्यांच्या व्याख्यानाचा संपूर्ण वेळ मला त्या पुरस्कारांची नावं सांगण्यात जाईल, पण मोजके 5 पुरस्कार मी या ठिकाणी सांगतो. जिल्ह्यातल्या सिद्ध हस्तलेखकासाठी दिला जाणारा जो विठ्ठलराव विखे पाटील गौरव पुरस्कार असतो तो ज्यांना मिळालेला आहे, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील पुरस्कार, मृत्युंजय साहित्य पुरस्कार, गलठोकळ साहित्य पुरस्कार जो महाराष्ट्र साहित्य परिषदेकडनं दिला जातो आणि वि स खांडेकर साहित्य पुरस्कार, असे जे मी मोजकेच पुरस्कार या ठिकाणी नमूद केलेले आहेत. सर्वात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी.
बऱ्याचदा त्यांच्या कथा अभ्यासाला लागतात. म्हणजे पूर्वी SYBA ला असताना त्यांची कथा अभ्यासाला होत्या. त्यावेळी मी एका ठिकाणी मी आयडॉल नावाच्या मुलाखत द्यायला गेलो होतो आणि मुलाखत करताना मला प्रश्न विचारलेला होता, हो ती अमुक अमुक जी विनोदी कथा आहे ते लिहिणारे तुम्हीच आहात का? मी म्हटलं नाही, आत्ताच तो विषय झालेला होता. म्हटलं ते कळमकर आहेत, मी नगरकर आहे, त्यात फक्त कर आहे. आणि त्यांना मी ती गंमत सांगितली फोनवरून त्यावेळेस. पुस्तकाच्या आणि लेखनाच्या माध्यमातून महाविद्यालयातल्या तरुणांच्या पर्यंत पोहोचलेला आणि त्यांच्या मनाची तार छेडणारा हा लेखक ज्यावेळी आम्हाला FYBAच्या पुस्तकात परत भेटतो आणि आत्ता कोणी FYBAचे विद्यार्थी असतील तर त्यांच्या कथासंग्रहामध्ये शुभ मंगल सावधान नावाची जी कथा आहे त्याचे लेखक म्हणजे डॉक्टर संजय कळमकर. म्हणजे आज केवळ ते पाहुणे.